नमस्कार. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद बालभारती व SCERT यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित इयत्ता 10वीच्या आभासी वर्गात मी दत्तात्रय गंगाधर वाणी, माध्यमिक विद्यालय पिंपरखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, आपलं सर्वांचं या वर्गात सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 मधील प्रकरण 3 रासायनिक समीकरणे यातील तिसरी अध्ययन निष्पत्ती म्हणजेच रासायनिक अभिक्रियांचे प्रकार आपण पाहणार आहोत. चला तर आपण बघूया PPTच्या साहाय्याने रासायनिक अभिक्रियांचे प्रकार. पहिली अभिक्रिया आहे संयोग अभिक्रिया. जेव्हा एखाद्या अभिक्रियेत दोन किंवा अधिक अभिक्रियाकारकांचा रासायनिक संयोग होऊन एकच उत्पादित तयार होतं तेव्हा त्या अभिक्रियेला आपण संयोग अभिक्रिया असे म्हणतो. एखाद्या अभिक्रियेत आपण दोन किंवा अधिक अभिक्रियाकारके म्हणजेच मूलद्रव्य एकत्र केली आणि त्यांचा संयोग झाला की त्याच्यापासून आपल्याला एकच जर उत्पादित मिळत असेल तर त्या अभिक्रियेला आपण संयोग अभिक्रिया असं म्हणणार आहोत. आता त्यातली काही उदाहरणं आपण बघूया. समजा आपण हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणजेच HCl घेतलं एका परीक्षणात आणि त्यात अमोनिया वायूच्या संपर्कात ते आणलं NH3, तर त्यांच्यातील अभिक्रियेने आपल्याला अमोनियम क्लोराईड हा क्षारयुक्त वायू रूपात आपल्याला तयार होईल. पण लगेचच संघनन क्रियेने त्याचं रूपांतर आपल्याला स्थायी रूपात देखील करता येतं. तर या ठिकाणी दोन अभिक्रियाकारके घेतली, HCl आणि NH4, HCl आणि NH3 ammonia, आणि त्याच्यापासून आपल्याला एकच उत्पादित मिळालं अमोनियम क्लोराईड म्हणजेच NH4Cl. या ठिकाणी आपल्याला अभिक्रिया बघता येईल, HCl gas स्वरूपात आणि NH3 पण गॅस, आणि मग आपल्याला मिळालेला आहे NH4Cl.
सॉलिड रूपात. अशा प्रकारे आपल्याला ही अभिक्रिया होताना दिसते. या दोन उत्पादित दोन अभिक्रियाकारके होती, त्यांच्यापासून आपल्याला एकच उत्पादिते मिळालेला आहे. या अभिक्रियेला आपण संयोग अभिक्रिया असे म्हणणार आहोत किंवा इंग्रजीत आपला ॲडिशन रिॲक्शन असं देखील आपण म्हणू शकतो. आता आपण अजून एक उदाहरण बघूया. मॅग्नेशियम Mg, त्याची धातूची आपण फीत घेतली आणि ती चिमट्यामध्ये पकडून तिला जर आपण उष्णता दिली किंवा प्रज्वलित केली तर तिचं हवेमध्ये ज्वलन होऊन आपल्याला मॅग्नेशियम ऑक्साईडची पांढरी भुकटी तयार होताना दिसेल. याची रिॲक्शन आपल्याला, अभिक्रिया आपल्याला समीकरण सांगता येईल. Mg solid रूपात आपण घेतलं, फीत घेतली कारण आपण, आणि हवेमध्ये त्याचं ज्वलन केलंय ऑक्सिजनच्या सानिध्यात O2 gas स्वरूपात, आणि मग आपल्याला MgO आपल्याला पांढरी भुकटी त्याची मिळणार आहे. आता आणखी एक उदाहरण पाहूया. चंचुपात्रात पाणी घेतलं, एका चंचुपात्रामध्ये म्हणजे बीकरमध्ये पाणी घेतलं आणि त्यात चुनकळी, ज्याला आपण कॅल्शियम ऑक्साईड म्हणतो, त्याचे काही खडे आपण त्याच्यात टाकले. कॅल्शियम ऑक्साईड आणि पाणी यांचा संयोग झाला आणि त्या संयोगाने आपल्याला कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजेच CaOH twice तयार होताना दिसेल. त्याबरोबर आपण जर त्या चंचुपात्राला हात लावला तर आपल्याला गरम हाताला ते गरम लागेल. का? कारण त्याच्यातनं भरपूर उष्णता बाहेर पडणार आहे. आपल्याला समीकरण त्याचं सांगता येईल की कॅल्शियम ऑक्साईड CaO solid स्वरूपात घेतलं आपण आणि H2O पाणी लिक्विड रूपात घेतलं, त्याच्यापासून आपल्याला कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजे CaOH twice आणि उष्णता आपल्याला बाहेर पडताना दिसते. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत, अपघटन अभिक्रिया. या अभिक्रियेत एकाच अभिक्रियाकारक घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला दोन किंवा अधिक उत्पादित मिळतात. या अभिक्रियेला आपण अपघटन अभिक्रिया असं म्हणतो. याची पण उदाहरणं आपल्याला काही बघता येतील. आपण पहिल्यांदा संयोग अभिक्रियेत दोन अभिक्रियाकारक घेतली होती आणि एक उत्पादित मिळालं होतं. इथे मात्र उलट आहे की आपण एकच अभिक्रियाकारक घेतलेला आहे आणि उत्पादिते आपल्याला दोन मिळत आहेत. याचं उदाहरण आपल्याला सांगता येईल की एक बाष्पन पात्र घेतलं आणि त्याच्यात थोडी साखर घेतली आणि त्या साखरेला आपण बर्नरच्या साहाय्याने किंवा स्पिरिटच्या दिव्याच्या साहाय्याने उष्णता दिली तर आपल्याला काळा पदार्थ, करपलेला काळा पदार्थ तयार होताना दिसतो.
या अभिक्रियेमध्ये आपण साखर हा एकच घटक, एकच मूलद्रव्य आपण घेतलं आणि त्याच्यापासून आपल्याला दोन पदार्थांमध्ये त्याचं विभाजन होताना दिसतंय. ते कोणत्या दोन पदार्थ मिळाले? ते कार्बन, काळा पदार्थ जो आहे तो कार्बन आहे C, आणि पाणी H2O हे आपल्याला मिळालेलं आहे. याची अभिक्रिया आपल्याला बघता येईल की साखरेचं जे सूत्र आहे, रासायनिक सूत्र C12H22O11 solid रूपात घेतलं आणि त्याच्यापासून आपल्याला कार्बन वेगळा झाला आणि पाणी वेगळं आपल्याला घेतलेलं आहे. उष्णता आपण त्याला दिली, त्यामुळे आपण बाणावर उष्णता लिहिलेली आहे. तर त्याच्यापासून आपल्याला कार्बन आणि H2O ही दोन पदार्थ आपल्याला मिळालेली आहेत. आता आपण आणखी एखादं उदाहरण बघूया. उदाहरण 2, एका परीक्षा नळीत कॅल्शियम कार्बोनेट घेतलं, त्याला उष्णता दिली आणि त्याचं अपघटन झाल्यावर आपल्याला कार्बन डायऑक्साईड वायू तयार होताना दिसतो. याची समीकरण आपल्याला पाहता येईल. कॅल्शियम कार्बोनेट याचा अर्थ CaCO3 solid रूपात घेतलं आणि त्याला आपल्याला उष्णता दिल्यानंतर आपल्याला कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडताना दिसतो आणि त्यासोबत आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड देखील मिळालेला आहे. जर हा वायू आपण चुन्याच्या निवळीमध्ये जर टाकला तर आपल्याला ती दुधी होताना दिसते. याचाच अर्थ तो दुधी का झाली तर ती कार्बन डायऑक्साईड वायू त्यामध्ये मिसळल्यामुळे. या ठिकाणी आपल्याला आकृती देखील बघता येईल की एका कठीण काचेच्या परीक्षा नळीमध्ये आपण कॅल्शियम कार्बोनेट घेतलंय आणि त्याला उष्णता दिली आणि तिला आपण चुन्याच्या निवळीमध्ये तो वायू, जो वायू CO2 वायू बाहेर पडत होता तो आपण चुन्याच्या निवळीच्या परीक्षा नळीत जर घेतला तर आपल्याला ती दुधी म्हणजेच पांढरी होताना दिसते. तिसरं उदाहरण बघूया. हायड्रोजन पेरॉक्साईड, याला मंद गतीने आपण जर हे केलं तर आपल्याला पाणी आणि ऑक्सिजन यांचं विघटन होताना दिसतं. ट्वाइस H2O2 आणि त्याच्यापासून आपल्याला H2O पाणी आणि ऑक्सिजन वायू बाहेर पडताना दिसतोय. अजून एखादं उदाहरण पाहूया. आम्लयुक्त पाण्यातून विद्युत प्रवाह जाऊ दिल्यास पाण्याचे अपघटन होऊन हायड्रोजन व ऑक्सिजन हे वायू तयार होताना दिसतात. हे अपघटन विद्युत ऊर्जेच्या साहाय्याने होते, म्हणून या अपघटनाला विद्युत अपघटन असं देखील म्हटलं जातं. आतापर्यंत जे आपण ज्या अभिक्रिया बघितल्या ते आपण उष्णता देत होतो. आता इथे आपण इलेक्ट्रिसिटीचा थोडा वापर करणार आहोत आणि म्हणून विद्युत ऊर्जेच्या साहाय्याने आपण हे अपघटन करणार आहोत, म्हणून या अभिक्रियेला आपण विद्युत अपघटन अभिक्रिया असं म्हणणार आहोत. यात आपण काय केलं की आम्लयुक्त जे पाणी होतं ट्वाइस H2O आणि त्याला विद्युत ऊर्जा दिली आणि त्याच्यापासून आपल्याला हायड्रोजन आणि ऑक्सिजन ही दोन मूलद्रव्ये वेगळी होताना दिसत आहेत. त्यांचं अपघटन आपल्याला झालेलं दिसतंय. Twice H2O, twice H2 plus O2 आपल्याला बाहेर पडताना दिसत आहेत. तिसरा प्रकार अभिक्रियांचा विस्थापन अभिक्रिया, त्याला आपण इंग्रजीमध्ये डिस्प्लेसमेंट रिॲक्शन असं म्हणतो. जेव्हा एका संयुगातील कमी अभिक्रियाशील मूलद्रव्यांच्या आयनची जागा दुसरे जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्य, या ठिकाणी हा शब्द जास्त महत्वाचा आहे की दुसरं जे मूलद्रव्य आहे ते जास्त अभिक्रियाशील पाहिजे पहिल्या मूलद्रव्यापेक्षा, आणि म्हणून एका संयुगातलं कमी अभिक्रियाशील जे मूलद्रव्य आहे ते त्याची आयनची जागा दुसरं जास्त अभिक्रियाशील असलेलं मूलद्रव्य स्वतः आयन बनून घेतं आणि म्हणून त्या अभिक्रियेला आपण विस्थापन अभिक्रिया असं म्हणतो. त्याची रासायनिक समीकरण आपल्याला पाहता येईल. उदाहरण बघूया एखादं. कॉपर सल्फेटच्या निळ्या द्रावणात आपण जर जस्ताची पूड घातली तर आपल्याला झिंक सल्फेटचं रंगहीन द्रावण तयार होऊन उष्णता बाहेर पडते. कॉपर सल्फेट मधील Cu2+ आयनांची जागा Zn अणूंपासून तयार झालेले Zn2+ हे आयन घेतात आणि Cu2+ आयनांपासून तयार झालेलं कॉपर म्हणजे Cu अणू बाहेर पडताना आपल्याला दिसतात. आता ही अभिक्रिया आपल्याला या ठिकाणी याप्रमाणे सांगता येईल. आता या ठिकाणी Zn मुळे कॉपर सल्फेट मधले कॉपरचं विस्थापन आपल्याला होताना दिसतंय. मग अभिक्रिया बघूया. CuSO4 म्हणजेच कॉपर सल्फेट आणि Zn यांची अभिक्रिया झाली आणि त्यापासून आपल्याला ZnSO4 आणि कॉपर वेगळं होताना दिसतंय. या ठिकाणी Cu वेगळा झाला आणि Zn ने ही जागा घेतलेली आहे आणि यापासून आपल्याला ZnSO4 मिळालं आणि कॉपर वेगळा होताना आपल्याला दिसतोय. या अभिक्रियेला आपण विस्थापन अभिक्रिया म्हणजे जागा बदलली असा त्याचा आपल्या मराठी भाषेत आपण त्याला म्हणू शकतो की कॉपरची जागा Zn ने घेतली आणि त्यामुळे आपल्याला त्याला विस्थापन झालं असं आपण त्याला म्हणू शकतो. अजून एखादं उदाहरण पाहूया. कॉपर सल्फेट, या ठिकाणी आपण कॉपर सल्फेटच घेतलंय पण त्याच्यामध्ये आपण फेरस लोखंड आपण ज्याला म्हणतो Fe ते घातलं आणि त्याच्यापासून विस्थापन अभिक्रिया झाली आणि त्यात सुद्धा Feने ही कॉपरची जागा घेतली आणि त्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की FeSO4 ferrous sulphate आपल्याला तयार होताना दिसतंय आणि कॉपर वेगळं होताना आपल्याला दिसतंय. या ठिकाणी देखील कॉपरची जागा फेरसने घेतली आणि Feने घेतली आणि त्यामुळे त्याचं विस्थापन झालं आणि कॉपर विलग वेगळं होताना आपल्याला दिसतंय. आता आणखी तिसरं उदाहरण आपल्याला याच्यात सांगता येईल की कॉपर सल्फेटच घेतलं आणि त्याच्यात Pb laid आपण टाकलं, इथे पण आपल्याला Pb कॉपरची जागा घेईल आणि PbSO4 आपल्याला मिळेल आणि इथे सुद्धा कॉपर आपल्याला वेगळं मिळवताना दिसेल. आता आपण यातला दुसरा प्रकार जो त्याला आपण दुहेरी डिस्प्लेसमेंट, डबल डिस्प्लेसमेंट अभिक्रिया असं म्हणणार आहोत. त्या अभिक्रियेची व्याख्या आपल्याला सांगता येईल की ज्या अभिक्रियेमध्ये अभिक्रियाकारकांमधील आयनांची अदलाबदल होऊन अवक्षेप तयार होतो त्या अभिक्रियेला दुहेरी अभिक्रिया, दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे आपण म्हणणार आहोत. या ठिकाणी दोघं आयनांची अदलाबदल होताना आपल्याला दिसणार आहे आणि म्हणून त्याला त्या ठिकाणी अवक्षेप आपल्याला तयार होणार आहे. बघूया याच्याबद्दलची एक अभिक्रिया, उदाहरण बघूया. सिल्वर नायट्रेट AgNO3 आपण घेतलं आणि त्यात सोडियम क्लोराईड म्हणजेच मीठ NaCl चं द्रावण आपण मिसळलं तर सिल्वर आणि सोडियम या आयनांची अदलाबदल होताना आपल्याला दिसेल आणि त्यापासून आपल्याला पांढरा अवक्षेप तयार होताना दिसतो. समीकरण याप्रमाणे तयार होईल. AgNO3 म्हणजेच सिल्वर नायट्रेट अधिक सोडियम क्लोराईड म्हणजेच NaCl यापासून आपल्याला AgCl आणि NaNO3 तयार होताना दिसेल. या ठिकाणी NO3च्या जागी आपल्याला Cl ने इथे जागा घेतली आणि NO3 या ठिकाणी येऊन मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला AgCl आणि NaNO3 आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला AgCl ला खाली बाण दिसतोय, याचा अर्थ की हे सॉलिड रूपात पांढरा अवक्षेप आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. दुसरं उदाहरण बघूया. जेव्हा बेरियम सल्फेटच्या म्हणजेच BaSO4च्या द्रावणात आपण पोटॅशियम क्रोमेट K2Cr2O7 O4 आपण जर टाकलं तर आपल्याला बेरियम आणि पोटॅशियम या आयनांची अदलाबदल होताना दिसते. या ठिकाणी देखील पिवळा अवक्षेप तयार होणार आहे पोटॅशियम बेरियम क्रोमेटचा. आपण अभिक्रिया बघू शकतो. BaSO4 अधिक K2CrO4 यांची अभिक्रिया झाली आणि त्यापासून आपल्याला BaCrO4 याचा पिवळा अवक्षेप आपल्याला मिळाला आणि म्हणून खाली बाण दाखवलेला आहे आणि K2SO4 हे आपल्याला वेगळं मिळालेलं आहे. या ठिकाणी SO4 च्या जागी CrO4 अशी जागा घेतली आणि SO4 ने K2 च्या जवळ आपलं स्थानांतरण केलं आणि आपल्याला K2SO4 आपल्याला मिळालेला आहे. आता आपण या अभिक्रियांचे प्रकार आपल्या व्हाईट बोर्डच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता आपण अभिक्रियांचे जे प्रकार PPTच्या माध्यमातून बघितले ते आपण इथे आपल्या जनरल फॉर्म मध्ये सुद्धा आपण बघू शकतो. पहिली अभिक्रिया आपण पाहिली संयोग अभिक्रिया. आपण ए हे मूलद्रव्य घेतलं. संयोग अभिक्रियेमध्ये दोन अभिक्रियाकारक होते, एक ए घेतला आणि एक बी घेतला आणि त्यांची अभिक्रिया झाल्यानंतर आपल्याला यांच्यापासून AB हे एकच उत्पादित आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारे आपल्याला संयोग अभिक्रिया सांगता येईल. त्यानंतर आता आपण दुसरी जी अभिक्रिया बघितली अपघटन अभिक्रिया, याच्यात आपण एकच उत्पादित घेणार आहोत आणि त्याच्यापासून आपल्याला ए आणि बी अशी दोन मूलद्रव्ये तर दोन उत्पादित आपल्याला मिळणार आहे. तर याप्रमाणे आपल्याला ही अभिक्रिया सांगता येईल. इथे या ठिकाणी एकच अभिक्रियाकारक घेतलं आणि त्यापासून आपल्याला दोन उत्पादित मिळाली. या अभिक्रियेला आपण अपघटन अभिक्रिया असं म्हणणार आहोत. आता या ठिकाणी तिसरी जी अभिक्रिया आहे विस्थापन अभिक्रिया, याच्यात आपण दोन मूलद्रव्ये घेतली, एक AB मूलद्रव्य घेतलं आणि एक PC घेतलं. त्यापासून आपल्याला आता या ठिकाणी विस्थापन होणार आहे. तर हे दुहेरी विस्थापन सुद्धा आपल्याला याच्यात एकाच वेळा दाखवता येईल की AB आणि BC यांचं विस्थापन होताना, किंवा आपण BC च्या ऐवजी CD घेऊ, वेगळे घेऊ, म्हणजे आपल्याला दुहेरी विस्थापन दाखवता येईल. आणि या ठिकाणी आता आपल्याला मिळताना मिळेल AC, की B ची जागा C ने घेतली आणि त्यापासून आपल्याला मिळालं दुसरं, त्यापासून आपल्याला दुसरं मिळालं AB आणि CD बरोबर एक DC मिळालं. तर अशा प्रकारे आपल्याला दुहेरी विस्थापन देखील दाखवता येईल. तर आपण जनरल फॉर्म मध्ये सुद्धा आपल्याला अभिक्रिया समजण्यासाठी याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. आता आपण काल बघितलं होतं की आपण त्या ठिकाणी ही अभिक्रिया काल आपण अभ्यासली होती की कॉपर सल्फेट आणि त्याच्यामध्ये आपण Zn टाकला आणि त्याच्यापासून आपल्याला आणि त्यापासून आपल्याला मिळालं होतं ZnSO4. आणि या ठिकाणी आपल्याला आता मध्ये बाण दाखवावं लागेल. या ठिकाणी बाण दाखवून आपण त्याच्यापासून ZnSO4 आणि Cu copper आपल्याला वेगळं होताना दिसेल. तर ही अभिक्रिया आपल्याला याप्रमाणे आपण बघितली होती, ही सुद्धा आपल्याला या जनरल फॉर्म मध्ये आपल्याला ही अभिक्रिया दाखवता येईल. आता आपण काही ह्या ज्या अभिक्रिया बघितल्या यांचे थोडे छोटे छोटे प्रयोग आपण इथे करून बघणार आहोत. आता आपण घरातलंच रासायनिक वापरलेलं आहे. आपण आपलं जे टॉयलेट क्लिनर असतं, हार्पिक आपण ज्याला म्हणतो, आणि याच्यात मी फुग्यामध्ये सोडियम हे जे आहे आपलं खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा, तो आपण वापरलेला आहे. आणि मग आता आपण तो मी फुगा या बाटलीला लावतो आणि मग आपल्याला या ठिकाणी तो खाण्याचा सोडा आहे तो मी या हार्पिकमध्ये टाकतो आणि मग आपल्याला काय होतं बघू.
याचा उपयोग केला तर आपल्याला या ठिकाणी ही अभिक्रिया करताना बघताना किंवा प्रत्यक्ष करता येईल आणि ती अभिक्रिया होताना थोडा वेळ लागतोय, अन्यथा ही अभिक्रिया लगेच होते आणि फुगा मोठ्या पद्धतीने असा फुगतो. परंतु इथे आता थोडासा याची अडचण असल्यामुळे फुगताना आपल्याला दिसेल. आता आपण अजून एखादी छोटी अभिक्रिया बघूया. तर मेडिकलवर वगैरे जरी आपल्या लॅबमध्ये नसेल तरी आपण ते सहजरित्या उपलब्ध करू शकतो किंवा जखमेसाठी आपण ते वापरतो आणि मग ते आपण याचा उपयोग जर केला तर आपल्याला असे छोटे छोटे प्रयोग आपल्याला या ठिकाणी दाखवता येतील. आता मी या कॅव्हिटीमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यात झिंक आणि मग आपल्याला त्याचा ते जे द्रावण आहे आपल्याला झिंक सल्फेटचं द्रावण तयार होताना दिसेल आणि ते रंगहीन होताना आपल्याला दिसणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला ती अभिक्रिया होताना दिसेल. म्हणजे या ठिकाणी आपण छोटे छोटे अभिक्रिया साध्या पद्धतीने आणि कमी खर्चात किंवा कमी याच्यात मायक्रो स्केलमध्ये सुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे ह्या अभिक्रिया आपल्याला लॅबमध्ये किंवा वर्गामध्ये सुद्धा सहजरित्या करता येतील. तर ह्या अभिक्रियांचे प्रकार आपण जे बघितले, संयोग अभिक्रिया या ठिकाणी आपण बघू शकतो की ते आता रंगहीन होत आहे. तर या संयोग अभिक्रिया, त्याच्यानंतर अपघटन अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया, दुहेरी विस्थापन अभिक्रिया. आता ह्या अभिक्रियांमध्ये काही उपप्रकार पण येतात, उष्माग्राही आणि उष्मादायी. आपण काही अभिक्रिया बघितल्या की उष्णता बाहेर पडते, याचा अर्थ काय की त्या उष्मादायी आहे म्हणजे उष्णता बाहेर फेकताय. आणि काही आपल्याला सोल्युशन अभिक्रिया झाल्यानंतर गार लागतात कारण ते उष्माग्राही आहेत, उष्णता त्यांनी शोषून घेतलेली आहे. अशा प्रकारे उष्मादायी आणि उष्माग्राही हे सुद्धा आपल्याला उपप्रकार त्यांचे अभिक्रियांचे सांगता येतील. आज आपण या तासामध्ये रासायनिक अभिक्रियांचे प्रकार बघितले. पहिला प्रकार आपण बघितला संयोग अभिक्रिया, दुसरा प्रकार बघितला अपघटन अभिक्रिया, तिसरा प्रकार बघितला अभिक्रिया, चौथा प्रकार बघितला दुहेरी विस्थापन अभिक्रिया. आणि ह्या अभिक्रिया होताना आपल्याला काही अभिक्रियांमध्ये उष्णता बाहेर फेकली गेली किंवा उष्णता शोषली गेली, म्हणून त्यांचे जे उपप्रकार आहेत उष्माग्राही आणि उष्मादायी याही प्रकार आपण बघितले. अपघटन सुद्धा एक अभिक्रिया आपण या ठिकाणी पाहिली. तर या अशा सगळ्या विविध प्रकारांचा अभ्यास आपण आज आजच्या तासात केला. यावर आधारित आपण एक प्रश्नावली या ठिकाणी सोडवणार आहोत, ती मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. आता मी तुम्हाला ही प्रश्नावली इथे दाखवत आहे. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे की रिकाम्या खालील प्रश्न सोडवा, रिकाम्या जागी योग्य हे विधान आपल्याला पूर्ण करायचं आहे.
फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेटमध्ये रूपांतर ही एक टिंबटिंब अभिक्रिया आहे. या ठिकाणी आपल्याला तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं जे ब प्रश्न आहे, पहिला ब चुकी बरोबर, लोखंडावर जमा होणारा गंज ही एक जलद अभिक्रिया आहे, हे विधान चूक आहे की बरोबर हे आपणास सांगावायचं आहे. क प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे की रासायनिक समीकरणाच्या डाव्या बाजूला काय लिहितात. पर्याय दिलेले आहेत आपल्याला उत्पादिते, अभिक्रियाकारके, उत्प्रेरके आणि मूलद्रव्य. त्याच्यानंतर दुसरी पर्याय दिलेला आहे, जस्तावर विरल हायड्रोक्लोरिक आम्लाची क्रिया ही टिंबटिंब अभिक्रिया आहे. कोणती अभिक्रिया आहे? संयोग की अपघटन की विस्थापन की दुहेरी अपघटन, हे आपणास सांगावायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील प्रश्न सोडवा. विस्थापन अभिक्रिया म्हणजे काय, उदाहरणासह स्पष्ट करा. ओघ तक्ता दिलेला आहे की अभिक्रियेवर कोणते कोणते घटक परिणाम करतात, जे आपण कालच्या तासाला बघितले होते. तिसरं, खालील रासायनिक अभिक्रिया उष्माग्राही की उष्मादायी, आता मगाशी सांगितलं, ते आपणास या ठिकाणी सांगावायचं आहे. त्यात दोन अभिक्रिया दिलेल्या आहेत, NH4Cl आणि अधिक उष्णता, अमोनिया आणि हायड्रोक्लोरिक आम्ल तयार होतं आणि कॅल्शियम ऑक्साईड आणि पाणी यांच्यापासून कॅल्शियम हायड्रॉक्साईड आणि उष्णता बाहेर पडताना आपल्याला दिसते. या दोघा अभिक्रिया उष्माग्राही आहेत की उष्मादायी आहेत ते आपणास सांगावायचं आहे. चौथा प्रश्न आहे, शास्त्रीय कारण लिहा. चुनखडी तापवून आपल्याला मिळालेला वायू चुन्याच्या निळावर नळी दुधाळ बनते, याचं कारण का दुधाळ बनते ते आपणास सांगायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे, प्रश्न सोडवा. त्यातले कुठलेही दोन आपल्याला सोडवता येतील. H2S H2O7 plus H2O ही अभिक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे, संतुलित करायची आहे. अभिक्रियाकारक आणि उत्पादिते यांच्याबद्दलचं आपल्याला उदाहरणं द्यायची आहेत. तिसरा प्रश्न, NaOH पाण्यात मिसळलं आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड पाण्यात मिसळलं तर काय दोघा घटनांमधला साम्य आणि भेद आहे तो आपल्याला सांगायचा आहे. चौथा प्रश्न आहे मोठा, त्यात आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहेत, त्या दोघांपैकी आपल्याला कोणताही एक प्रश्न सोडवता येईल. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आपण घरी अभ्यासायची आहे आणि त्याचा सराव करायचा आहे. आता आपण या 3 तासामध्ये रासायनिक समीकरणे आणि अभिक्रिया हे प्रकरण अभ्यासलं. यात आपण वेगवेगळे घटक बघितले, हे तुम्हाला निश्चितच समजले असतील. नक्कीच त्याचा सराव करा. धन्यवाद.